नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण R R B N T P C R R B N T P सीची जी ॲड आलेली आहे, जाहिरात आलेली आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी, तर याचा आपण topic wise P Y Q लवकरच सुरू करणार आहोत. गणिताच्या पी वाय क्यू आपण सध्या सुरू करणार आहोत, कारण R R B N T P सीमध्ये दोनच महत्त्वाचे घटक आहे. एक घटक आहे मॅथ आणि दुसरा घटक आहे रिझनिंग. आणि हे सगळे जे गणित असणार आहे ते सगळे आपण मराठीमधून घेणार आहे आणि टॉपिक वाईज घेणार आहे, टॉपिकनुसार घेणार आहे. जे मागच्या वर्षीचे गणित पडलेले आहे, याच्या अगोदर जेवढ्या पण एन टी पी सी झालेल्या आहेत त्यामध्ये टॉपिकनुसार कशा पी वाय क्यू पडलेल्या आहेत ती तुमचं घेणार आहे. जवळजवळ दहा हजाराच्या वरती जागा निघलेल्या आहेत, पण ऑल इंडिया आहे, जागा कमी आहे, पण महाराष्ट्रामधून खूप कमी मुलं फॉर्म भरतात. तर मला वाटतं सगळ्यांना फॉर्म भरायला पाहिजे, सगळेजण फॉर्म भरा, कारण चलन फक्त शंभर रुपये, सोडायचं नाही आहे आपल्याला. आपण तयारी करतोय ना, मग फॉर्म आपण भरायला पाहिजे, कारण याच्यासोबत आपली बाकीची सुद्धा तयारी होती. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये म्हणा किंवा जानेवारीमध्ये म्हणा, रेल्वेच्या खूप साऱ्या जागा किंवा खूप साऱ्या जाहिरात या डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये येण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याच्यामुळे याच या अभ्यासाचा फायदा तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा होऊ शकतो. ते एन टी पी सी जे आहे, एन टी पी सीला दोन दोन पेपर असणार आहे, एक सी बी टी वन आणि C B T two. C B T one आणि सी बी टी टू राहणार आहे, पण जो सिलेबस आहे तो दोघांनाही सेम आहे. ही प्री असणार आहे आणि याला मेन असणार आहे, ते लक्षात ठेवा. तर चांगली तयारी करा आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती डायरेक्ट फ्रीमध्ये फ्रीमध्ये आपण सगळे क्लास आपण याच्यावरती घेणार आहोत, गणिताचे, मॅथचे घेणार आहोत, त्यानंतर रिजनिंगसुद्धा तयार करण्याची प्रॅक्टिस करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ शेअर करावा लागेल तरच आपण ती ॲड म्हणजे व्ह्यू जेव्हा जास्त येतील त्यावेळेसच आपण काय करणार आहोत, आपली बॅच सुरू करणार आहोत. फ्रीमध्ये तुम्हाला हे सगळं यूट्यूबवरती मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तर बघा, थोडंसं ॲडबद्दल आपण माहिती घेऊया, सगळ्यांना तसं माहिती असेल. पहा, तीन हजार चारशे पंचेचाळीस ह्या ज्या जागा आहेत बारावीवरती आहे. ज्यांची बारावी झालेली असेल त्यांच्यासाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत आणि चार पदं आहेत, commercial cum ticket clerk, typist, junior clerk cum ticket typist आणि ट्रेन क्लर्क, अशा चार जागा आहेत. आणि पेमेंटसुद्धा खूप चांगलं आहे, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत याचं पेमेंट जातं मित्रांनो, हे लक्षात घ्यावा घ्या. आणि ही ही जी ही जी ॲड आहे ही बारावीवरती आहे आणि एक ॲड ग्रॅज्युएशन आहे, म्हणजे याला ग्रॅज्युएशनवालेसुद्धा भरू शकतात आणि बारावीवालेसुद्धा भरू शकतात. म्हणजे ग्रॅज्युएशनवाल्याला दोन्ही ठिकाणी चान्स आहे की दोन फॉर्म तुम्हाला भरावं लागेल, बारावी बारावीवाला वेगळा, म्हणजे त्यामध्ये ग्रॅज्युएशन तुम्ही टाकू शकता आणि ग्रॅज्युएशनवाला वेगळा वेगळा.
त्यानंतर बघा ग्रॅज्युएशन, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी आठ हजार एकशे तेरा जागा निघलेल्या आहेत आणि खूप चांगले पद आहेत. जवळजवळ प्रत्येक हे जे पद निघलेलं आहे ते खूप चांगलं पद आहे आणि जवळजवळ साठ हजाराच्या आसपास याचंसुद्धा पेमेंट असतं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हा फॉर्म प्रत्येकानं भरायला पाहिजे, कारण चलन काही लागत नाही. शंभर रुपये चलन आहे, पाचशे रुपये ते घेतात पण चारशे रुपये रिटर्न करतात, हे तर सगळ्यांना माहिती असेल. त्याच्यासाठी दोन पेपर होणार आहे, प्री आणि मेन. आणि काही पदासाठी टायपिंग गरजेची आहे, पण टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही, फक्त टायपिंगची प्रॅक्टिस लागते. तर तुमचं तुम्ही ज्यावेळेस C B T one qualify होसाल, C B T two qualify होसाल, त्यावेळेस तुम्हाला तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही फॉर्म प्रत्येक पोस्टला भरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला एकच फॉर्म भरायची गरज आहे, जास्त फॉर्म भरायला लागत नाही. तर असं दोन्ही तुम्ही करू शकता. शंभर रुपये चलन आहे, ते तुम्हाला चारशे रुपये रिटर्न करतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे syllabus. C B T one, C B T two दोन्हीसुद्धा जर कशावरती जास्त डिपेंड आहे तर गणित आणि बुद्धिमत्ता याच्यावरतीच याचा रिझल्ट असणार आहे. ज्याचं गणित बुद्धिमत्ता चांगलं राहील त्याचा रिझल्ट येण्याचे चान्सेस आहे. तर आपण काय करणार आहोत, गणिताचं अगोदर आपण सुरुवात करणार, त्यामध्ये आपण नंबर सिस्टम घेणार आहोत. नंबर सिस्टममध्ये आहे तर कोणत्या टॉपिकवरती कसे पी वाय क्यू आलेले आहेत याची प्रॅक्टिस आपण आता सुरू करणार आहोत लवकरच. ते पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ते सगळे टॉपिक आपण घेणार आहोत, याची पी वाय क्यू घेणार आहोत. त्यानंतर रिजनिंग आहे, रिजनिंग झाल्या जनरल अवेअरनेस आहे, current event, national international important. तर हे सुद्धा जी के आहे, जी के खूप इम्पॉर्टंट आहे. ज्याचं जी केवरती कमांड राहील तिथं तर शंभर टक्के याच्यामध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. पण गणित आणि बुद्धिमत्ता अगोदर पाहिजे, कारण हे हे जो पेपर असतो रेल्वेचे आर आर बीचे पेपर जनरली महाराष्ट्रामध्ये तर काही एवढं फॅड नाही आहे मुलांना, पण बिहारची असं बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इथलचे मुलं याची तयारी करतात ते, आणि ऑलरेडी ते S S C C G एलची तयारी करत असतात, तर त्याच्यामुळं त्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता खूप स्ट्रॉंग असतं. आपलंही असतं पण त्यांच्या तुलनेत कमी असतं, कारण हे रेल्वेचा जो गणिताचा पॅटर्न असतो हा खूप वेगळा आहे. तर याची पूर्ण तयारी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्री घेणार आहोत. यूट्यूब चॅनलवरती आपण पी वाय क्यू सोल्युशन सोडवणार आहोत, ते पण टॉपिकनुसार. की समजा पहिला टॉपिक जर नंबर सिस्टम असेल तर नंबर सिस्टममध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न पडतात आणि ते कसे कसे प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर तुम्ही सगळेजण चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा मित्रांनो, आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की केव्हा आपण हे सुरू करायचं, टॉपिकनुसार गणिताची प्रॅक्टिस कधीपासून सुरू करायचं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.